हाय, नमस्कार मित्रांनो. आज आपण गार्डनला फिरायला आलो होतो. परीला पण सोबत आणलं होतं. तर चला बघू आता गार्डन. तर बघा गार्डन किती मोकळा पेस दिसतोय पुढं समोर तुमच्यावाल्या गार्डनमध्ये बसलेल्या किती मोकळ्या मुलांसाठी खेळायला पण इथं गार्डनला आणि खेळण्या पण इथं खेळायला. बघा किती पब्लिक आहे जमा झालेली. गार्डनच्या आजूबाजूचा परिसर किती छान दिसतो.
लाठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा।
मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं गार्डनमध्ये किती मोकळा पेस दिसतोय आणि किती भारी वाटतंय खाली बसलेला. वरून सेल्फी पॉइंट बनवला इथं गार्डनमध्ये मस्त वरून छान दिसतंय पाठीमागं. बघा किती छान आहे. आवडल्यास नक्की तुम्ही भेट द्या. फॅमिली आणि छोटं फॅमिली लहान मुलांना खेळायला खूप बेस्ट इथं मोकळी जागा आहे, मोकळी हवा आहे इथं. तर हे गार्डन होतं आपल्याला Pramod Mahajan garden, Gangapur road इथे आहे. तर नक्की भेट द्या तुम्ही. मस्त गार्डन इकडे मुलांना खेळण्यासाठी, ॲक्टिव्हिटीजसाठी पण खेळण्या इथं झोले, घसरगुंडी.